नमस्कार मित्रांनो, आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आजचा व्हिडिओ एक दुःखद आणि भावनिक विषयावर आहे. मराठी आणि हिंदी टीव्हीच्या लोकप्रिय अभिनेत्री प्रिया मराठे वय अडोतीस यांचे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या मुंबईतील मीरा रोड येथील निवासस्थानी कर्करोगामुळे निधन झाले. आज आपण त्यांच्या आठवणींना उजाळा देणार आहोत. तुझेच मी गीत गात आहे ही तिची अखेरची सिरियल तर अ परफेक्ट मर्डर हे शेवटचं नाटक ठरलं. मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीतील कलाकार सुबोध भावे यांची ती चुलत बहीण होती. प्रियाच्या निधनानंतर सुबोध भावे पोस्टमध्ये लिहितो, माझी बहीण लढवय्यी होती, परंतु तिची ताकद कमी पडली. सुबोध बरोबरच अभिनेत्री तेजश्री प्रधान, उषा नाडकर्णी, अभिजित खांडकेकर तर अभिनेता गायक उत्कर्ष शिंदे, दिग्दर्शक विजू माने यांच्यासोबत मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील अनेक कलाकारांनी हळहळ व्यक्त केली. मित्रांनो, कॅन्सर हा अतिशय भयानक असा जीवघेणा आजार आहे. तर प्रियाला नेमका कोणता कॅन्सर होता हे जाणून घेऊया. मित्रांनो, प्रियाला नेमका कोणता कॅन्सर झाला होता याबद्दल कुठलीही ऑफिशियल माहिती अजून आपल्यासमोर आलेली नाही. जशी ती माहिती समजली जाईल ती आपल्याला कळवण्यात येईल. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.